भारतरत्न dr.babasaheb ambedkar यांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेली जागा म्हणजे dapoli. dr.babasaheb ambedkar दापोलीत शिकले, दापोलीत राहिले. त्यांच्या आठवणी आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत प्राध्यापक Shrirang Rodge. Sir, Bharat4india.comवर तुमचं स्वागत आहे. बाबासाहेब आंबेडकर दापोलीत राहिलेले आहेत, तर त्याच्या आठवणी आम्हाला सांगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणी सांगायच्या तर मुळात त्यांचं जे गाव आमडवे आहे त्या आमडव्यावरून ते दापोलीला आले. तेव्हा त्यांचं वय साधारणतः 2.5-2.75 वर्षांचं असेल. त्यांच्यासोबत त्यांचा मोठा भाऊ आनंद होता, बहिणी होत्या आणि सुभेदार आणि त्यांची आई, सुभेदारांची पत्नी सॉरी, एवढं कुटुंब तिथे राहत होतं काळक्याच्या कोंडावर. आणि आणखी सांगायचं म्हणजे बाबासाहेब आंबेडकर हे बिगारीमध्ये होते, पहिलीत वगैरे नव्हे. नाही, आता बऱ्याच लोकांचा असा समज आहे की पहिली दुसरी वगैरे असं नाही आहे. ते बिगारीमध्ये म्हणजे आत्ताची ज्याला आपण KG म्हणतो अशा पद्धतीचं शिक्षण त्यांनी घेतलं. आनंद हा जो त्यांचा मोठा भाऊ आहे तो मात्र त्यांच्यापेक्षा एक 2-3 वर्षांनी मोठा होता. तो आणि बाबासाहेब हे दोघे काळगाच्या कोंडावरून आता ज्याला आपण गाडीतळ म्हणतो तिथली जी शाळा आहे म्हणजे धर्मशाळा तिथे पाडली गेली, पण त्याच्यासमोर जी एक मातीची इमारत होती म्हणजे त्याला मापाची आपण म्हणतो, तर त्या ठिकाणी दोघे भाऊ शिक्षण घेत होते. रमाबाईंचं म्हणजे त्या अगदीच लहान होत्या, लहान म्हणजे किती 8-9 वर्षांच्या. आणि इथं वणंद नावाचं जे गाव आहे दापोलीपासून 3 किलोमीटर अंतर होते त्यांचं माहेर. दिल्ली, मद्रास, अगदी जालंधर, आग्रा इथून लोक यायचे आणि बाबासाहेबांच्या पत्नीचं माहेर बघायचं यायचे. तर खरं सांगतो म्हणजे आम्हाला फार दुर्दैवी असं ती घटना वाटायची. तिथे नुसताच असा ढिगारा मातीचा, दाखवायचं तरी काय, म्हणून ते आम्ही कर्मचाऱ्यांनी तिथं स्मारक उभं केलं होतं.
dr.babasaheb ambedkar यांचं बालपण दापोलीत गेलं आणि रमाईंचं लहानपण देखील दापोलीतच गेलंय. जगभरातून लाखो अनुयायी दरवर्षी दापोलीत येत असतात. फक्त गरज आहे शासनाने या वास्तूंकडे लक्ष देण्याची. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रसाद कांबळेसह मुश्ताक खान, dapoli, Bharat4india.